आम्ही सत्ताधारी माणसं होतो, पण सत्तेच्या चढाओढीत नव्हतो. आम्ही राजकारणी होतो, पण सिंहासनावर बसलो नव्हतो. आम्ही पेशाशी निष्ठांत होतो, पण पेशापुढे नतमस्तक नव्हतो. अन्न, कर्म, धर्म आणि शिस्तेच्या आणि मंगलध्वनी 18व्या शतकाच्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये त्या सुवर्णपटलावर आम्ही अजूनही सूर्यासारखे चमकतोय. होय, आम्ही अहिल्याबाई होळकर आहोत. एक स्त्री असूनही 28 वर्षात आम्ही राज्यकारभार केला आणि स्त्रियांची गुलामगिरी मोडून काढली. एका सुभेदारावर निर्माण केलेले राज्य म्हणजे होळकरांचे राज्य. सत्ता माळवा, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र अशी विखुरली होती. म्हणूनच की काय शत्रूला वाटले की एक एवढा मोठा राज्यकारभार एक स्त्री कसा काय सांभाळू शकते, आणि म्हणूनच शत्रू आमच्यावर उभा ठाकला, शत्रू आमच्यावर चालून आले. मग आम्ही पुरुषांबरोबर स्त्री सैनिकांची फौज तयार केली. मग आमच्या हातात बांगड्या आहेत, पण तलवारी सुद्धा आहेत. जर हा उदय निकाल तुमच्या निरोगात केला तर काय होईल याचा विचार करा. ज्या अर्थी माझ्या हातात ही महादेवाची पिंड आहे, तसेच आमच्या कमरेला तलवार सुद्धा आहे. हो, हे विसरू नका. आम्ही राज्यात बस्तानी करून रयतेला सुखी केले. नेरळ कन्याकुमारी ते पर्यंत काश्मीर, कन्याकुमारी, जगन्नाथपुरी, रामेश्वर सर्व ठिकाणी उभारली. पाणपोया बांधल्या, विहिरी बांधल्या, धर्मशाळा उभ्या केल्या. मग आम्ही एक पदर खोचू, एक पदर घेऊ आणि एक पदर मोड करून तो फक्त आणि फक्त परमेश्वरा समोर. धन्यवाद.